चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मार्कड सर आपलं सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या रिलायबल स्पर्धा परीक्षा केंद्र या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत करतोय. चला लवकर लवकर माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी मला कन्फर्मेशन द्यायचं लवकर फास्ट. चला बरं पटकन. यश राजेश्री ताई, good evening good evening good evening all of you. चला मला सांगा बरं लवकर, आवाज क्लिअर आहे का, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? म्हणजे आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे या ठिकाणी जाणार आहोत. चला बरं लवकर लवकर मला सांगा. चला रे पटकन बघा, आपल्याला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे जातोय. ओके चलो स्टार्ट नाव. चलो घ्या पुढचा प्रश्न घ्या पटकन स्क्रीनवर. चलो घ्या बरं पटकन, सांगा बरं पुढच्या प्रश्नाला काय करता येईल, सांगा पटकन. यस चलो चला पटपट पटपट, लाजू नका रे. चला प्रश्न बघा काय स्क्रीन आपल्याला दिलेल्या शृंखलेमध्ये पुढील अल्फा अंकीय पद्धत म्हणजे बरोबर का, अंक आणि अक्षर एकत्र दिलेले आहेत. या संदीप ओके. चला बघा लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला अंक आणि अक्षर एकत्र दिलेले आहेत. ही सिरीज तुम्हाला बरोबर का, म्हणजे दोन्ही पण दिले, अंक आणि अल्फाबेट आणि न्यूमेरिकल दोन्ही पण दिलेत. पूर्ण करायची, एकदम बेसिक प्रकारचा प्रश्न आहे. ओके चलो लक्ष द्या मग आता काय प्रश्न आहे बघा. Five A then seven B then nine D then eleven G आणि तुम्हाला इथलं काढायचं. ओके या प्रकारचा तो प्रश्न आहे. लक्ष द्या सगळ्यांनी पटकन. असा प्रश्न आहे की नाही बाळांनो, आहे ना? बर मग आता असा प्रश्न असताना साधा गेस लावायचा. बघा बरं, ए नंतर डायरेक्ट बी आहे बरोबर का, इथं कोण आहे रे, सी आहे, इथं कोणीच नाही, बर बघा त्यानंतर कोण आहे, डी नंतर कोण आहे, ई एफ, त्यानंतर कोण आहे, जी. म्हणजे इथं शून्यचा फरक, इथं एकचा फरक, इथं दोनचा फरक, पुढे कितीचा फरक यायला पाहिजे, तीनचा, बरोबर का, तीन अक्षर. बघा E F G H I J, पुढे कोण यायला पाहिजे, बरोबर का. बरं के कुठे रे, दोन ठिकाणी, दोन ठिकाणी. आता नंबरचा गेस लावू आपण, कोणाचा गेस लावूया, नंबरचा गेस लावू. बघा बरं, पाच प्लस दोन सात, सात प्लस दोन नऊ, नऊ प्लस दोन अकरा आणि अकरा प्लस दोन किती यायला पाहिजे मित्रांनो, तेरा के. असं आपलं कुठे ऑप्शन क्रमांक दोन मध्ये ते आपलं उत्तर आहे, तेरा के. यस ओके चलो नेक्स्ट आगे बढ़ते. घ्यायचा पुढचा प्रश्न, घ्या पुढच्या प्रश्नाकडे पटकन. बघा सोळाशे रुपयाची रक्कम दहा वर्षाकरिता सात पॉईंट पंचवीस टक्केच्या सरळ व्याज दराने गुंतवल्यास किती व्याज मिळेल? सिंपल इंटरेस्टचा प्रश्न आहे, एकदम बेसिक लेवलचा प्रश्न आहे, साधा आणि सरळ प्रश्न आहे. तर आपणाला याच्यामध्ये हा प्रश्न सोडवताना बऱ्याच गोष्टीचा विचार करायचं काम नाही, आपण सरळ सरळ याच्यामध्ये आपण सोडवणार आहोत. लक्षात घ्या आता कसं सोडवायचंय, तर तुम्हाला सरळ व्याज काढायचंय. काय काढायचं रे, सरळ व्याज काढायचंय. सरळ व्याजचा फॉर्म्युला आपल्याला त्या ठिकाणी पाठ पाहिजे. मग आता सरळ व्याजचा फॉर्म्युला पाठ पाहिजे ना, तर मग आपण आता या ठिकाणी बघा काय करतोय रे मित्रांनो, सरळ व्याज बरोबर सोळाशे गुणिले दहा गुणिले सात पॉईंट पंचवीस आणि भागिले किती घ्यायचं आपल्याला? शंभर. ओके, चला पुढे बघा, हा पॉइंटच्या पलीकडे दोन संख्या आहेत, पॉइंटच्या पलीकडे दोन संख्या आहेत, मी पॉइंट करतो आणि खाली किती शून्य घेतो? दोन शून्य. आता पुढे लक्ष, आता आपण काटाकाटी करू. हा एक शून्य, हा एक शून्य कटला, बरोबर. त्यानंतर बघा तुम्हाला सांगतो काय करायचं, आपण याला पंचवीस न काटाकाटी करू. बघा पंचवीस चौक शंभर, शून्याला, ठीक आहे. पुढे बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, किती उरले रे? बरं वरचे दोन ते वीस, किती उरले? बावीस, पंचवीस नऊ. बघा शून्य शून्य कटला, चार एक चार चौक सोळा, शून्यला एकोणतीस चौक एकशे सोळा, शून्यला. आता काय काय लोकांना एकोणतीसचा पाडा पाठ नसेल तर टेन्शन घ्यायचं का रे? नाही. शून्य शून्य, नऊ चौक छत्तीसला सहा, चार तीन, बरोबर, चार दोन्ही आठ, आठ आणि तीन अकरा, अकराशे साठ असं यायला. सरळ व्याजावरचा प्रश्न, साधा आणि सरळ प्रश्न होता. पुढे टेन्शन घेत बसायचं अशा चिल्लर प्रश्नांचं. जाने का आगे बढ़ने का. लो नेक्स्ट प्रश्न घ्या, सोपा प्रश्न, एस सी एफ काढायचा आहे. काय काढायचं रे? S C F. S C F काढायचंय म्हणजे काय काढायचंय तुम्हाला? मसावी काढायचंय. काय काढायचंय? मसावी, हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे. ओके, चला बघा बरं पटकन फास्ट, चला सांगा लवकर लवकर. चला संदीप भाऊ, चला लक्ष द्या. बघा आता तीनशे सहा आहे, दोनशे चार आहे, एकशे छत्तीस आहे. ह्या सगळ्या समसंख्या आहेत. ह्या कोणत्या आहेत रे बाळांनो? सगळ्या समसंख्या आहेत. मग या जर सर्व समसंख्या असतील तर यांना किती भाग द्यायला पाहिजे आपण? दोन न भाग द्यायला पाहिजे. बघा मग आता दोन न भाग देऊ. बे एक बे, बे पंच दहा, बे त्रिक सहा, बे एक बे, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार. पुढे बघा आता बघा बे, आता बे बे सकम बारा, एक आला, बे आठी सोळा. आता यांना किती भाग जातो? सतरा भाग जातो. बघा ना, सतरा नऊ त्रेपन्नाशे, सतरा सक दुओदरशे, सतरा चौक अडुसष्ट. आता यांना सारख्या संख्येनं भाग जात नाही, मग आपला मसावी एवढाच, सतरा दोन्ही चौतीस आहे की नाही सोपं? मसावी तर काढता आले पाहिजे बुवा. असा मुद्दाम एखादा सोपा आणि इझी प्रश्न येतो कधी कधी आपल्याला, आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. चला जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन.
बघा दहा छेद अकरा मध्ये किती जोडल्यास आपल्याला अकरा छेद दहा मिळतील असा प्रश्न आहे. एकदम बेसिक कॅल्क्युलेशनचा प्रश्न, जास्त काय डोकं लावायचं काम नाही, जास्त काय त्या प्रश्नाकडे बघून काही असं काहीतरी वेगळं आव्हानाचं काम नाही, चिल्लर प्रश्न आहे. बघा दहा छेद अकरा मध्ये किती किती मिळवले म्हणजे माहित नाही, म्हणजे आपण काय घेणार ते एक्स, म्हणजे दहा छेद अकरा म्हणजे किती मिळवले तर आपण याला काय करणार आहोत, याचं उत्तर किती आला पाहिजे, अकरा छेद दहा मिळतील असं त्या प्रश्नाचं म्हणणं आहे. मग बघा आता लक्ष द्या, हे यक्स जशाला तसं अकरा छेद दहा जशाला तसं, हे प्लस आहे मित्रांनो, इकडे आणले की मायनस व्हायला पाहिजे, पण जशाला तसं राहायला पाहिजे, उलट होणार नाही, कारण बेरीज आणि वजाबाकीमध्ये फक्त त्यांचे चिन्ह बदलतात, अंश आणि छेद बदलत नाहीत. ओके, मग आता आपण काय करतोय, तिरपा गुणाकार यक्स बरोबर या दोघाचा गुणाकार किती येतो बाळांनो, एकशे एकवीस मायनस या दोघाचा गुणाकार किती येतो आणि या दोघाचा गुणाकार किती येतो एकशे दहा, आणि यक्स बरोबर एकवीस छेदिले एकशे आहे का असं कुठं आहे का रे? येस, ऑप्शन क्रमांक चार. व्हेरी गुड, एकवीस छेद एकशे दहा हा पूर्णांकाचा प्रश्न आहे. आपल्या या ठिकाणी काय माहिती आहे का, बारीक बारीक गोष्टी क्लिअर पाहिजेत रे. जर असेल ना बारीक बारीक गोष्टी क्लिअर तर आपण कुठल्याही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी सोडवू. ठीक आहे, जायचं पुढच्या प्रश्नाकडे. चला जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. बघा बरं आता सात मुले, सात म्हणजे बघा हा पहिला मुलगा, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, सातवा, असे किती पोट्टे आहेत? सात. प्रत्येकाची जन्मतारीख समान आहे, तारीख समान आहे, तारीख वर्ष नाही, बरोबर ना? प्रत्येकाची तारीख समान आहे, वर्ष समान नाही. सात लागोपाठच्या वर्षामध्ये जन्मली होती, लागोपाठच्या वर्षामध्ये जन्मली म्हणजे एक या वर्षी, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, असं एका मागे एक वर्षामध्ये जन्मलेले आहेत. सर्वात मोठ्या तीन मुलांच्या वयाची बेरीज अठ्याहत्तर आहे, म्हणजे या तिघाईची बेरीज आहे अठ्याहत्तर. किती आहे रे बाळांनो? अठ्याहत्तर, बरोबर का? तिघाईची बेरीज किती आहे? अठ्याहत्तर. ठीक आहे, पुढे बघा आता, तर सर्वात लहान तीन जणांच्या वयाची बेरीज वर्षामध्ये किती असेल असं विचारलं. या तिघाईची बेरीज अठ्याहत्तर आहे, सव्वीस त्रिक अठ्याहत्तर, म्हणजे सरासरी किती त्यांची? सव्वीस, म्हणजे मधल्याचं वय किती पाहिजे? सव्वीस. याचे किती पाहिजे? सत्तावीस. याचे किती पाहिजे? का असंच का केलं? असं काय केलं, या सगळ्यांमध्ये एका एका वर्षाचाच फरक आहे.
प्रत्येक जण एका एका वर्षानंच मोठा आहे, जास्त नाही, बरोबर का? मग तिघाईची जर बेरीज अठ्याहत्तर असेल, तिघाईची बेरीज जर अठ्याहत्तर असेल तर मधला किती पाहिजे? सव्वीस, हा पाहिजे सत्तावीस, हा पाहिजे पंचवीस, तिघाईची बेरीज अठ्याहत्तर. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे सगळा एक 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 वर्षानं सगळेजण मोठे. मग आता बघा, हा पंचवीस, हा चोवीस, हा तेवीस, हा बावीस, हा एकवीस, आणि तुम्हाला यांची बेरीज काढायची सर्वात लहान तिघांची, बरोबर का? वीस, चाळीस, साठ, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, साठ आणि सहा सहासष्ट. ऑप्शन क्रमांक चार. होता की नाही इंटरेस्टिंग प्रश्न होता ना? मग चला जायचं पुढे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण, लक्ष द्या. चला, छान प्रश्न आहे, बरोबर. एक चल समीकरणातला प्रश्न आहे, फक्त एक चल वापरला याच्यामध्ये. तर एक चल आहे यक्स, तुम्हाला त्या यक्सची व्हॅल्यू काढायची. तुम्हाला काय करायचं काय? तुम्हाला त्या यक्सची व्हॅल्यू काढायची आहे. एकदम इझी कन्सेप्ट आहे. ओके, बर, आता यक्सची व्हॅल्यू काढताना आपण ती कशी काढणार आहोत लक्षात घ्या. बघा, आपल्याकडे असा आहे शून्य पॉईंट सेवन, ओके, भागिले one minus sorry one minus six, one minus six x equals to minus zero point two असं आहे. आणि आपणाला या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. कोणाची? एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आता बघा, हे पूर्णतः इकडे छेदामध्ये आहे. कशामध्ये? छेदामध्ये. हे जर पलीकडे पाठवलं तर काय व्हायला पाहिजे? अंशामध्ये जायला पाहिजे. म्हणजे इथं राहायला पाहिजे शून्य पॉईंट सेवन जशाला तसं, बरोबर. हे मायनस झिरो पॉईंट टू जशाला तसं, आणि मी इथं ब्रॅकेटमध्ये आणतो one minus six x, one minus six x अशा पद्धतीने. ओके, पुढे बघा, झिरो पॉईंट सेवन जशाला तसं, बरोबर जशाला तसं. एखादी संख्या जेव्हा कंसाच्या बाहेर असते तेव्हा त्याचा नियम काय की त्यांना तुम्हाला याला पण गुणावं लागतं, याला पण गुणावं लागतं, आणि आपण ते गुणतोय. बघा, मग आता लक्ष द्या. हे बघा, या दोघाचा गुणाकार शून्य पॉईंट दोनचा आणि एकचा मायनस शून्य पॉईंट दोन मायनस साइन दोन्ही बारा, साइन दोन्ही बारा, एक नंतर दशांश आणि यक्स जशाला तसं. बघा, हे मायनस जशाला पण मायनस मायनस काय होतं रे? मायनस प्लस मायनस, पण मायनस मायनस प्लस. पुढे बघा, झिरो पॉईंट सेवन हे मायनस झिरो पॉईंट टू आहे, इकडं आणले की प्लस झिरो पॉईंट टू होतं, बरोबर वन पॉईंट टू एक्स असं त्या ठिकाणी होतं. पुढे बघा, या दोघांची बेरीज येते शून्य point nine equals to one point two x. आता तुम्हाला कोणाची व्हॅल्यू काढायची? एक्स ची. मग मी काय करतो बघा, पलीकडल्या बाजूला एक्स जशाला तसा ठेवतो, हा शून्य पॉईंट नऊ जशाला तसा छेदिले, हे वन पॉईंट टू इकडं गुणाकारामध्ये आहे, इकडं आणले की मित्रांनो काय होतं? भागाकार.
ओके, पुढे बघा, बघा आता लक्षात घ्या, दोन्हीकडला पॉईंट पॉईंट पॉईंट. मग आपल्याकडे काय आलं, एक्स बरोबर नऊ भागिले बारा, भाग जात नाही, शून्यचा भाग द्या, बरोबर नव्वद झाले, बरोबर. मग बघा आता लक्षात घ्या, बारी साती चौऱ्याऐंशी, बारा पंचे शून्य पॉईंट पंच्याहत्तर. ओके, समजलं का रे भाऊ, काय केलं समजलं का? संदीप, त्यानंतर इक्बाल, शून्य पॉईंट किती आला पाहिजे, पंच्याहत्तर, ऑप्शन क्रमांक दोन. जर तुम्ही या शून्य पॉईंट पंच्याहत्तरला जर बारानं गुणलं तर तुमचं किती उत्तर यायला पाहिजे, बरोबर. ओके, याचं उत्तर किती आलं पाहिजे तुमचं? जाऊया आपण पुढे. ठीक, घ्या बरं आता वाचा प्रश्न, फक्त दिसायलाच मोठा येतो, फार सोपा प्रश्न येतो, फक्त काय दिसायलाच मोठा आहे. तुम्हाला वाटलं असेल काय मोठा प्रश्न आहे बाप्पा, काय नाही, फार चिल्लर प्रश्न आहे तो, लय मोठा नाही. ठीक आहे, लय मोठा नाही, फक्त तो दिसायलाच मोठा आहे. ठीक आहे, लक्ष द्या. मन्नू आणि पिंकी यांच्या घरून बाजारात जाण्यास निघाले, त्या दोघींनी पूर्वेकडे पाचशे मीटर अंतर चालण्यास सुरुवात केली. मग बघा दिशा ज्ञानावरचे प्रश्न सोडवताना मी तुम्हाला सांगितलं या डायग्राम मालूम होणार आपण. ओके, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य. पण याच्यामध्ये वर्णन त्यांनी देताना उपदिशांचा उपयोग केलेला नाही. मग उपदिशांचा उपयोग केलेला नाही म्हणजे आपल्याला सुद्धा त्यांचा उपयोग करायचा नाही, त्यांच्याऐवजी आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीचे जे काही आपण इंग्लिशमध्ये नाव वापरतो त्या पद्धतीने वापरायचं. कारण हे प्रश्न इंग्लिशमधले आहे, ते कन्वर्ट केले आहेत आपण, बरोबर का? मग हा प्रश्न इंग्लिशमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आपण उपदिशा वापरत नाही, तर आपण उपदिशा उल्लेख करताना या दोघा दोघांचा उपयोग त्यांचा त्या ठिकाणी करत असतो. मग आपण करूयात. बघा इथं उभे असताना ते पूर्वेकडे पाचशे किमी गेलेत, मीटर गेलेत, मग इकडं आले पाचशे मीटर इथं, त्यानंतर ते बरोबर का, ही तीनची काही गरज नाही, प्रिंट मिस्टर जाईल. त्यानंतर ते वळून दोनशे मीटर चालल्यानंतर किती मीटर, दोनशे मीटर, म्हणजे इथं आले, दुकानात पोहोचले. तर लॉन्ड्री दुकान त्यांच्या घरापासून कोणत्या दिशेला आहे? मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं अशा प्रकारची आकृती काढायची. हे ठिकाण बघणार आग्नेय दिशा आहे, पण ऑप्शनमध्ये तुम्हाला सांगताना त्यांनी आग्नेय दिशा असा उपयोग केलेला नाही. मग आग्नेय दिशा पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये आहे, दक्षिण आणि पूर्व, दक्षिण आणि पूर्व.
बरोबर. म्हणजे कसं आहे, आपल्याला वाटलं आग्नेय येतं, पण आग्नेय ऑप्शन मध्ये आहे का? नाही, पण आग्नेय कुठं असतं? या दोघांच्या मध्ये असतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेतो या बरं. पुढचा प्रश्न बघा बरं, काय वाटतं सांगा बरं कमेंटमध्ये लवकर पटकन फास्ट सांगा. बघा लक्ष द्या, बघा काय आहे, ई टू आहे, आय आहे, हा आय बारा आहे, एम बहात्तर आहे. आता बघा ईला किती नंबर असतो रे? पाच. आयला किती? नऊ. याला किती? तेरा. पाच आणि चार नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि चार किती रे? सतरा. सतराला कोण येतो? क्यू. कोण येतो? क्यू. सतराला कोण येतो? क्यू. ओके, सतराला कोण आला? क्यू आला. मान्य झाले. काय केलं आपण? हे जे काही अल्फाबेट होते, अल्फाबेट, या अल्फाबेटचा आपण गेस लावला. पहिल्यांदा काय केलं आपण? त्या अल्फाबेटचा गेस लावला, अल्फाबेटचा गेस लागला. आता आपण नंबरचा गेस लावू. बघा आता बे सकम बारा, बार सकम बहात्तर, आणि आता बहात्तरला सुद्धा आपण किती न गुणलं पाहिजे? सहा. म्हणजे तुम्हाला अल्फाबेट क्यू भेटला पण नंबर अजून भेटला नाही, तर नंबर सुद्धा तो भेटला पाहिजे. तर नंबरचा गेस गुणिले सहा असा लागतो. मग बघा आता साईन दोन्ही बाराशे दोन, हातचाला एक, साईन सात बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, किती येते रे? चारशे बत्तीस. क्यू चारशे बत्तीस. क्यू पाहिजे होतं, क्यू चारशे बत्तीस असं आपलं उत्तर पाहिजे होतं. ओके, कारण आपण काय केलं? अंकांचा अंकांचा गेस, अक्षरांचा अक्षरांचा, नंबरचा नंबरचा, अल्फाबेटचा अल्फाबेटचा. ठीक आहे, फक्त कधी कधी काय होऊ शकतं, या दोघांचा एकत्र गेस असू शकतो. हा सुद्धा फार महत्वाचा मुद्दा मुद्दा आहे. काही काहीला असेल, काही काहीला नसेल, मे बी पॉसिबिलिटीज असू शकते. ओके, चल जायचं पुढे. ओके, बरं आहे, चल जाऊया आपण पुढच्या प्रश्नात. ठीक आहे, बरं बघा बरं, पुन्हा सरळ व्याजचा एक प्रश्न आलेला आहे. ओके, बरं, सरळ व्याजचा प्रश्न बघा आता. सरळ व्याजचा प्रश्न सोडवताना तुम्हाला मी सांगितलं सरळ व्याजची आपली कन्सेप्ट क्लिअर असली पाहिजे. सरळ व्याज बरोबर काय काय असतं ते आपलं क्लिअर असलं पाहिजे. ओके, बघा मग आता लक्ष द्या, सरळ व्याजची कन्सेप्ट आपण या ठिकाणी क्लिअर झालेली आहे आपली. सरळ व्याज म्हणजे काय असतं? व एका मुद्दल रकमेवर जे आपण एक्स्ट्राची आगाऊची रक्कम आकारतो त्याला व्याज म्हणतात. आणि दोन प्रकारचं व्याज असतं, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. सरळ व्याजामध्ये काय होतं की जी काही फक्त आपली मुद्दल असते मित्रांनो, त्या मुद्दलावरच फक्त आपण व्याजाची आकारणी करतो. चक्रवाढ व्याजामध्ये काय करतात तर मुद्दल आणि थकीत व्याज या दोघांवर केला जाते. हा मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. मग आता सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, आपण सरळ व्याजानं सोडूयात. बघा बरं काय म्हणणं आहे, पंचवीस वर्ष गुणिले तीन हजार सहाशे ऐंशी गुणिले चार टक्के व्याजाने भागिले शंभर. काय अवघड आहे, आहे की नाही? सूत्र आहे ना, फॉर्म्युला आहे, त्याचा डोकंच लाच काम नाही, बरोबर का? कदम भागिले शंभर मांडला आपण, मुद्दल दर आणि मुदत तीन गोष्टी घेतल्या आणि भागिले शंभर केलं, झाला फॉर्म्युला तयार, झाली मांडणी तयार. मग आता पुढे काय करणार आहोत बघा आपण, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार चार कटले, आलं उत्तर छत्तीस ऐंशी. उगा आपण जास्त डोकं लावत बसतो भाऊ, जास्त डोकं लावणं काय अर्थ नाही ना, झाला ना कार्यक्रम आपला छत्तीस ऐंशी. Okay, yes, very good. जाऊया आपण पुढच्या प्रश्नात. बघा बरं आता या पुढचा प्रश्न, सोल्युशन सांगा मला कमेंटमध्ये, उत्तर सांगत चला, म्हणजे मलाही कळतं बा तुम्ही सोडवायलात की नाही सोडवायलात. ठीक आहे, सोडवा पटपट पटपट पटपट, सोल्युशन सांगत चला पटकन. तुम्ही काय करता, उत्तर सांगत चला, तुम्ही उत्तर नाही सांगत काय नाही, तुम्ही थोडंसं उत्तर सांगलं म्हणजे इकडे मलाही कळते बुवा आपण लेक्चरला बसलोय, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न असतात, सोडवायचे असतात, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. बरं लक्ष द्या, काय करायचं आपल्याला बघा, दोनशे पंच्याहत्तर नंतर भागिले आहे आणि नंतर ब्रॅकेट आहे, चौकट ब्रॅकेट. ओके, बघा आता दोनशे पंच्याहत्तर भागिले हा ब्रॅकेट मायनस एक plus minus six off, off म्हणजे काय गुणिले, त्यानंतर हा ब्रॅकेट आहे महिरपी कंस करले ब्रॅकेट. ओके, त्या ब्रॅकेटमध्ये बघा त्रेसष्ट भागिले यांच्यामध्ये सुद्धा भागिले, मायनस मायनस कटलं, बरोबर का रे? काय आलं पाच साता पस्तीस, हा ब्रॅकेट बंद, सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट, बरोबर आहे. मग पुढे बघा दोनशे पंच्याहत्तर भागिले मायनस एक जशाल तसं, हे बघा मायनस प्लस मायनस साइन नऊ चोपन्न. मग बघा दोनशे पंच्याहत्तर जशाला तसं मायनस मायनस दोघांची बेरीज, मोठ्या संख्येचं चिन्ह, चोपन्न आणि एक पंचावन्न, बरोबर. आणि पंचावन्न पाचा दोनशे पंच्याहत्तर, पण मायनस प्लस मायनस म्हणजे मायनस पाच आपलं उत्तर यायला पाहिजे. चिन्हांचा खेळ. लखन सिंग काय सांगता येणार नाही मित्रा त्याच्यावरती, कारण कसं आहे शासनाच्या पुढे आपण काही बोलू शकत नाहीत, कारण व्हायला पाहिजेत मला असं वाटतं, बरोबर. किंवा आता काय आपण त्या विषयात बोलणार नाही काय, कारण शासनाच्या पुढे आपण काही बोलू शकत नाही, तेव्हा काय अजून सांगता येणार नाही, कारण त्यांचा अजून काहीच अपडेट त्याच्याबद्दल आलेलं नाहीये.
त्याचं ओपिनियन त्यांनी अजून काही दिलंच नाही पुढे की काय काय होणार आहे. त्यांनी फक्त सांगितलं अशा अशा जाहिरात आहे, असा असा कट ऑफ लावणार आहोत, असं असं करणार आहोत, बरोबर की नाही. ह्या गोष्टी आहेत त्यामध्ये. बघू आता काय होतं अजून पुढच्या एक दोन दिवसामध्ये, मे बी पॉसिबिलिटीज आहे, काहीतरी होऊ शकेल. ठीक आहे, किती उत्तर आलं आपल्या याचं? मायनस पाच. बघा आता लक्षात घ्या, विधानांवरचा प्रश्न आहे. या ठिकाणी मित्रांनो असा आहे, खालील विधाने आणि निष्कर्ष वाचायचे हा, ठीक आहे. हे आपल्याकडे दोन विधाने आहेत आणि दोन निष्कर्ष दिले आहेत, ठीक आहे, ओके. बघा आता विधानं काय आहेत. सर्व कीटक जीवित प्राणी आहेत. सर्व कीटक जीवित प्राणी म्हणजे कीटक आहेत, बरोबर. बघा आता हे कीटक आहेत, बरोबर, आणि सर्व काय आहेत? जीवित प्राणी, बरोबर ना. कीटक आणि काय जीवित प्राणी, ओके. सर्व फुलपाखरे कीटक आहेत, मग फुलपाखरे आतमध्ये. ही झाली आपली आकृती, ठीक आहे, ही झाली आपली आकृती. पुढे बघा, सर्व फुलपाखरे जीवित प्राणी आहेत. हे फुलपाखरे जीवित प्राणी बाहेर, बरोबर, म्हणजे पहिलं वाक्य बरोबर. सर्व कीटक फुलपाखरे आहेत. सर्व कीटक फुलपाखरे आहेत का? काही कीटक फुलपाखरे असं असतं तर ओके असतं, पण हे वाक्य ओके असेल का रे? नाही. फक्त कोणतं बरोबर आहे? एक बरोबर आहे. फक्त कोणतं? फक्त एक बरोबर. हा, मग कोणता निष्कर्ष जुळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर का? तर निष्कर्ष कोणता जुळत नाही? फक्त निष्कर्ष दोन जुळत नाही. काय करत नाही? दोन जुळत नाही. ऑप्शन कसं दिले कळत तुम्हाला? आपल्याकडे असतात म्हणजे काय म्हण म्हणजे आपण आता पण काय म्हणतो की बुवा दिला दोन्हीतलं एक पॉझिटिव्ह असेल तर ते आपण ओके म्हणतो, पण ऑप्शन देताना त्यांनी कसे उलटे दिले कळाले का? कोणतं जुळत नाही, बरोबर की नाही? असं त्यांनी केले कार्यक्रम त्याचा, ठीक आहे. पुढे बघा, खालील शृंखलेत पुढील संज्ञा शोधायची आपल्याला. खालील शृंखलेत पुढील संज्ञा शोधायची आहे. बघा आता दोन चौदा अठ्ठ्याण्णव, बेसाती चौदा, चौदा साती अठ्ठ्याण्णव, याला सात ने गुणा, साती आठी छप्पन, हातचे आले सात नऊ त्रेसष्ट आणि पाच अडुसष्ट, सहाशे शहाऐंशी. ठीक आहे ना? इझी प्रश्न होता, क्लिअर प्रश्न होता, द्या सोडून त्याला. बघा आता टुलिप आणि देवांशकडे असलेल्या गोट्यांचे प्रमाण सातास नऊ होते. काय होते? सातास. टुलिप आणि देवांशकडे, ठीक आहे, किती होते रे? सातास.
शीतल आणि देवांशकडे, शीतल आणि देवांशकडे, शीतल आणि देवांशकडे सातास पंधरा. पण आपण देवांश मध्ये बाधी घेतला तर देवांश पंधरा घेऊ आणि इकडे शीतल घेऊ, शीतलला सात करू. बघा हे शीतल आणि देवांश यांचं गुणोत्तर आहे. मी याला उलट केलं, फक्त देवांश आणि शीतल असं घेण्याच्या ऐवजी असे घेतलं. म्हणजे इथं अगोदर शीतल होती, नंतर देवांश होता. मी अगोदर देवांश घेतला, नंतर शीतल घेतली. मग ही मांडणी आपण केलेली आहे आपल्या एकदम बेसिक गुणोत्तराची. ओके, पुढे बघा काय होतं. हा नऊ इकडे जातो, हा पंधरा इकडे जातो. पंधरा सात एकशे पाच, नऊ सात त्रेसष्ट. आणि तुम्हाला काय करायचंय, यांचं गुणोत्तर एकशे पाच भागिले त्रेसष्ट, एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस सक एकवीस त्रिक त्रेसष्ट, पाचास तीन, ऑप्शन क्रमांक. ओके, येस, जायचं पुढचा प्रश्न, जाऊया आपण पुढच्या प्रश्न. ठीक आहे, बघा बरं, सई एक काम, बघा आता काय म्हणणं आहे, सई एक काम सतरा दिवसात करू शकते तर बिंदू तेच काम एकावन्न दिवसात करू शकते. सई पहिल्या दिवशी काम करते तर बिंदू दुसऱ्या दिवशी काम करते. काम संपेपर्यंत अशीच व्यवस्था चालू राहते तर ते काम पूर्ण करण्यासाठी एकूण किती दिवस लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. सगळ्यांनी ट्राय करून बघा, छान प्रश्न आहे. बघा तीन नंबरचा ऑप्शन, भाऊचं म्हणणं आहे हे. बघा लक्षात घ्या, आता लक्षात घ्या काय करायचं सांगतो तुम्हाला आपल्या मेथडनं. सई, त्यानंतर बिंदू, सईला सतरा दिवस, बिंदूला एकावन्न दिवस, या दोघाचा एलसीएम, या दोघाचा एलसीएम म्हणजे त्यांचं एकूण काम. त्यांनी एकावन्न भाकरी खाल्ल्या, एकावन्न भांडे घासले, एकावन्न धुणं धुतलं, जे काय असेल ते मे बी तुम्हाला जे पकडायचं तुम्ही पकडू शकता. त्यांना एकावन्न एकावन्न काम झालं. मग आपण काय करतो, सतरा त्रिक एकावन्न आणि सतरा त्रिक एकावन्न आणि एकावन्न एक एकावन्न, पण इथं काम करताना काय झालं माहितीये का, इथं काम करताना अल्टरनेट करतात. अल्टरनेट म्हणजे कसं, यानं आज केलं, यानं उद्या केलं, यानं परवा केलं, यानं तेरवा केलं, असं एक दिवसाआड एक ते काम करतात. म्हणजे तीन आणि चार काम त्यांनी केलेलं आहे, चार युनिट चार एकक, हे चार काम केलेलं आहे. पण किती दिवस लागले याला? दोन दिवस. का? तर हा पहिल्या दिवशी करतो, हा दुसऱ्या दिवशी करतो, पुन्हा तो तिसऱ्या दिवशी, पुन्हा तो चौथ्या दिवशी, असं ते करतात. मग हे चार काम करण्यासाठी मग दोन दिवसात चार काम, याच्या आधीची चारने भाग जाणारी संख्या किती आहे? म्हणजे एकावन्न भाकरी म्हणल्या आपण असं म्हणू अठ्ठेचाळीस भाकरी आणि तीन भाकरी दोन गट वेगवेगळे पाडू, बरोबर. मग बघा आता अठ्ठेचाळीस दोन भाकरी बघा, चार भाकरी खाण्यासाठी दोन दिवस, तर अठ्ठेचाळीस भाकरी खायला किती दिवस? मग यक्स बरोबर दोन गुणिले अठ्ठेचाळीस भागिले चार, बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे चौक आठ, किती दिवस? चोवीस. परंतु बघा हे चोवीस दिवस या अठ्ठेचाळीस भाकरी खायला दिवस लागले, चोवीस दिवस अठ्ठेचाळीस भाकरी खायला दिवस लागले, बरोबर. आता पुन्हा दिवस उजाडलाय पुढचा, आणि पुढच्या दिवशी पुन्हा याची बारी आली, आणि उरल्या किती भाकरी आपल्याकडे? तीन, आणि हा एका दिवशी तीन खातो, म्हणजे अजून फक्त किती दिवस लागणार आहे? एक. ह्या तुमच्या अठ्ठेचाळीस भाकरी आणि ह्या तीन भाकरी, त्या झाल्या एक्कावन्न भाकरी, आणि त्यांना दिवस लागले चोवीस आणि एक पंचवीस दिवस. किती दिवस लागले? पंचवीस. ओके, चलो, असा प्रश्न आहे. चला जाऊया आपण पुढच्या प्रश्न. अरे झाले आजच्या आपले पंधरा प्रश्न झालेत. ओके, उद्या आपण ठीक सव्वा आठ वाजता या ठिकाणी भेटणार आहोत. हा तीन चार दिवस आपला गॅप पडला थोडासा टेक्निकल गोष्टीमुळे, तर आपण पुन्हा भेटणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, good night, thank you, bye bye.